औरंगाबाद पुणे महामार्गावरील ढोरेगावजवळील राजाराणी बाग ढाब्यासमोर नऊ मे रोजी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास बिबट्याला रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनानं उडवलंय. या धडकेत त्याच्या तोंडावर मार लागल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच वाळुंज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन इंगोले हे टीमसह घटनास्थळी पोहोचले व त्यांनी मृत बिबट्याला गाडीत टाकून पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि याची माहिती वन विभागाला कळवण्यात आली आहे. एक ते दीड तासानंतर वन विभागाचे R F O Shankar Kavathe Vaijapur, Annasaheb Peharkar Khultabad, strike force वनपाल कविता राऊत निकुले, वनरक्षक B S Chavan, police head constable Jarwal या टीमनं बिबट्याची पाहणी केली असून अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला जाणार आहे.